सगळ्यात गार झालं आता डायरेक्टली तिकडं. आता आपण लोकलने जाणार आहोत इथून सी एस टीला. इथून सी एस टी लोकल बघू, मग जाऊ इथून. सी एस टी लोकल ला जाण्यासाठी तुम्हाला खारघरून भेटेल. आता जस्ट उतरलो खाली. हा C S T C S M T station आहे बॅक साईडला. आता आपण इकडून जाऊ पुढे इंडिया गेटला. साधारणतः साडेतीन किलोमीटर चार किलोमीटर आहे इथून जायला. ब्रिज तर लय लांब राहिला वर जायला तिकडून. त्या साईडने ब्रिज आहे. ब्रिज क्रॉस करायच्या ऐवजी आपण इकडून ब्रिज क्रॉस करू आता. वेगळा ब्रिज आहे आपला. ट्रेन थांबले की ट्रेनच्या त्या साईडने जायचं. ब्रिज लांब राहिला, ट्रे ट्रेन मधून क्रॉस केलं मधूनच.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू।
इथून पुढे जाऊ बाहेर. सी एस एम टीच्या स्टेशनच्या बाहेरचा एरिया आहे. बस पण डायरेक्टली जात नाही. रिक्षा तर डायरेक्टली दीडशे शंभर दोनशे रुपये म्हणते तिथून जायला. बस जाणार आहे पण थोडस मागे उतरावं लागेल, तिथून पुढं पाय पाय जावं लागेल. एअर कंडिशनर बस आहे, फुल एसी. बऱ्याच ठिकाणी काम चालू आहे इकडे. स्टेशन पासून तर नेक्स्ट स्टॉप सांगितलाय, ते लास्ट स्टॉप आहे, तिथपर्यंत सहा रुपये तिकीट आहे. तिथून थोडं पुढं चालत जावं लागेल. त्यांची बिल्डिंग सगळ्यात जुन्या वगैरे आहेत, थोडंफार रिनोव्हेशन केलं जातं. बऱ्यापैकी जुन्या बिल्डिंग आहेत सगळ्या. बसने अलीकडे सोडलं आपल्याला. इथून चारशे मीटर पर्यंत आहे इंडिया गेट. पाय पाय गेलं जवळच अंतर, असं पण लांब तर नाही काही. एरिया थोडा ओळखीचा वाटतो. इकडे म्युझियम आहे.
हे दोघं जण भेटले आपल्याला आत्ता, आपल्याकडचेच आहेत सगळे. हॉटेल वगैरे जुनेच आहेत तिकडे, बांधकाम वगैरे. Gateway of India. आज गर्दी जरा बऱ्यापैकी इकडं. चलो. अरे रे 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 रे, काय खतरनाक महाराजांची मूर्ती पाहायला बरं वाटलं. बाकी काय बघायला भेटलं नाही भेटलं तरी चालेल, हे बघायला भेटलं तरी भारी, खूप झालं. भरपूर गर्दी इकडे त्या साईडला तर. अरे हा तिकीट काढला, तिकीट तर काढलं नाही. Ticket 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 ticket. Mobile पण जमा करायला लागेल का तो आता. चेकिंग काउंटर आहे, मोबाईल नाही, सेल्फ काय माहिती काय होतं आता. हो, ज्यांच्याकडे बॅग वगैरे त्यांना फक्त एंट्री होते, त्यांना फक्त चेकिंगसाठी बोलवलं होतं. इकडे ते एक शपथ सांगू मलाच माहित नाही काय, पण आलोय. Gateway of India. चलो आपण पहिला डायरेक्टली एलिफंट पॉइंट जे आहे ना म्हणतात एलिफंट केव्ज, त्या ठिकाणी जायचं आहे. तिकडे वगैरे जुन्या वगैरे नाही जुन्या गोष्टी पाहायला आहेत तिथं बनवलेल्या वगैरे. जाण्यासाठी तर कुठे तिकीट बुक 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 म्हणण्यापेक्षा तिकीट कुठून घ्यावं लागेल हेच माहित नाही अजून. तुम्हाला हे रिव्हर दाख पॉइंट, एक छोटा तलाव जरी म्हणलं तर ठीक आहे.
ચલો સચિન કઈ ગયો? ચલો આપણે ત્રણ બી આવો એક પડાવી દઈએ ને.
ते फोटोग्राफर्स. हे आपलं Taj Hotel.
स्वामी विवेकानंद यांचा इथं मोठी मूर्ती आहे. सगळ्यात घाण नशीब असं तर कोणाचं ते म्हणजे आपलंच आहे. तीन वाजता एलिफंट केव्सला जायचा पॉईंट जो आहे ना, म्हणजे तो इथून जे बोट्स वगैरे जातात ना तिकडं, तर त्या तीन वाजताच बंद झाल्यात ते आता.
शिट.
लवकर यायला पाहिजे होतं. अचानक बारा एक बारा साडेबाराला प्लॅन बनला, त्यावेळेस मग निघालो घरून. प्रत्येक वेळेस नाही जमणार ते. काय भारी मजा आली यार पावसात पाण्यात.
चल लेना है
जर बघू क्लोज शॉट भेटला तर पुढे बघू, क्लोज शॉट घेऊ. Taj Hotel पाशी पण जाऊ आपण. एलिफंट पॉइंट तर जायचं बंद झालं आता डायरेक्टली तिकडं तिकडे जाऊ शकत नाही आता. तीन वाजताच बंद झालं ते. एक Taj Hotel जवळ व्ह्यू दाखवतो, तो बघू आता काय होतं. तुम्हाला प्रॉफिट मार्केटला पण जायचं आपल्याला. एलिफंट केव्सचा पॉईंट तर कॅन्सल झाला, आता आपण प्रॉफिट मार्केटला जाऊ.
I'm riding with you, baby. I know it's been hard lately. It's not meant to be easy. It's not meant to be. But I swear that I'm not leaving. What you need is a reason. It's not meant to be easy. Mm-mm. Done I did, done I did, done I did. Yeah. Done I did, done I did, done I did before. And I just can't let you go. I swear I tried I swear I try to, I can't let you.
Profit market C S T station पासून लांब नाही आहे, बरंच जवळच आहे इथून. सगळं शूज वगैरे आहेत, कपडे, शूज. मला हे मार्केट बघून चोर बाजार आठवलं. सेमच आहे, फरक नाही एवढा जास्त काही. तिकडे भीती असते, इकडे भीती नसते चोरांना. माझ्या कामाचं एक पण गोष्ट दिसत नाही तर माहिती आहे का. आता परत C S M T स्टेशनकडे चाललोय मी रिटर्न घरी जायला. तिकडे आतमध्ये जास्त शूट नाही केलं प्रॉफिट मार्केटमध्ये, कारण की ऍक्च्युली मी ज्यावेळेस व्हिडिओ ऑफ केला रेकॉर्डिंग करायचा, आणि ते काय झालं, एक अं, हे होता, अजून एक ब्लॉगर आलेला होता, तो पण शूट करत होता. त्याचा कॅमेरा जो होता ना, गोप्रो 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 एक मुलगा होता त्याच्या मागं कंटिन्यू त्याच्या मागं फॉलो करत होता. तर त्यांनी काय केलं, अचानकच अं, तो गोप्रो जो होता तो डायरेक्टली हिसकून घेतला. त्याच्यामुळे मी पण आतमध्ये जास्त शूट वगैरे नाही केलं. आता रिटर्न चाललोय मार्केटकडे. आता रिटर्न चाललोय. काय एक शूज आणि एक शर्ट घेतला फक्त, अजून काय खरेदी नाही केलेलं. नेक्स्ट टाइम ज्या वेळेस पण तुम्हाला यायचं असेल इकडे तर, आणि जर तुम्हाला जर इकडे जायचं असेल एलिफंट केव्हजला वगैरे, तर मग लवकर यावं लागेल तीनच्या आधी, कारण तीनच्या नंतर जायचं बंद होतं पूर्णपणे. आणि तीनच्या आधी ज्या बोट्स गेलेल्या असतात ना बोट्स, तर त्या तीनच्या नंतर रिटर्न येतात माघारी एक दोन तासामध्ये. तिकीट्स काय लय महाग नाही, दीडशे दोनशे रुपये तिकीट आहे इथं बोट्स वगैरे. इकडे जर रोड साईडला थुकलं वगैरे ना तर फाईन आहे डिरेक्टली दोनशे तीनशे रुपये. मगाशी मी एका अंकलला विचारलं प्रॉफिट मार्केटचा पत्ता वगैरे, तर त्यांनी तिथं दोन मुलांना पकडलं होतं, म्हणजे हा दोन मुलांना पकडलं होतं तिथं. लय दमलोय आता, चला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. ब्लॉग जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye. आणि हो, रायगड आणि रायरेश्वर आणि केंजळगडचा ब्लॉग एकच येणार आहे, एक नाही येणार, दोन येतील.